जय भारत. नवरात्र उत्सवाच्या या सिरीजमध्ये आपण पाहतो आहोत एका प्राचीन, अद्यतम, अत्यंत महत्त्वाच्या नवरात्र उत्सव नावाच्या सणाची उकल, त्या सणाचं स्वरूप आणि त्या सणामध्ये आतापर्यंत कोणते इतिहासाचे अंश आलेत, कोणत्या प्रथा परंपरा थेट अद्यतम समाजातून आलेल्या आहेत. खरं तर आदिम साम्यवादी समाज व्यवस्थेमध्ये मार्क्सवाद्यांनी आदिम साम्यवादी समाज व्यवस्था हा एकच टप्पा केलेला आहे. भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये खरं तर ते जागतिक आहे, पण संशोधक म्हणून, भारताचे संशोधक म्हणून प्राच्यविद्या पंडित कॉम्रेड शरद पाटील यांनी आदिम साम्यवादी समाज व्यवस्थेचे दोन कालखंड केले. त्याच्यामध्ये एक मातृसत्ता आणि दुसरा स्त्रीसत्ता. भटक्यांच्या टोळ्या नदी किनाऱ्यावर दलदलीच्या भागात जेव्हा स्थिर स्थावर झाल्या तेव्हा सगळ्या गोष्टींचं प्रमुख असणारं पद स्त्रीकडे गेलं. मग तिनं शेतीचा शोध लावलेला असो, गुफेमध्ये चित्र काढणं असो, ती प्रेग्नंट गरोदर असताना ती फार काही लांबपर्यंत जाऊ शकायची नाही, त्यामुळे रिकाम्या वेळेत तिनं गुफेमध्ये चित्र काढले, तिनं नृत्य केलं, तिनं डान्स केला. म्हणून कला साहित्याची जननी स्त्री आहे. तिनंच कला साहित्य जन्माला घातलं आणि तिनेच एकूण या देशातल्या जगातल्या सगळ्या गोष्टींची ती प्रथम आद्यकर्ती ठरलेली आहे. आणि म्हणून भारतीय संगीताचा शोध, भारतीय चित्रकलेचा शोध, नृत्याचा शोध, एकूण कलेची जननी ही स्त्रीच आहे. अशा पद्धतीने एकूण ह्या भारताच्या आद्यतम सणाची उकल करताना आपण नवरात्र उत्सवामध्ये ज्या काही कला आहेत, ज्या काही प्रथा आहेत त्याच्याकडे थोडंसं बारकाव्यानं पाहणार आहोत. नवरात्र उत्सवामध्ये दिवटी, परडी ह्या गोष्टीला मान असतो, दि पोत नाचवणे ह्या गोष्टीला मान असतो, संबळ हा प्र मान असतो किंवा गोंधळी समाजाला हा अद्यतम प्रथम मान असतो. आणि म्हणून ह्या ज्या काही वाद्य आहेत, कलाकृती आहेत, ह्या प्रचंड पुरातन प्राचीन आहेत. गोंधळामध्ये वापरले जाणारे बोली भाषेतले जे शब्द आहेत ते प्रचंड प्राचीन पुरातन आहेत. आणि म्हणून आई राजा उदो उदो हा जो शब्द आहे हा प्रचंड जुना आहे, प्राचीन आहे, पुरातन आहे. किंवा ह्या सगळ्या गोष्टींची जी काही आपण धारणा बघतो आहोत, परडी घेऊन बसणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत ह्या प्राचीन मातृसत्ताक स्त्रीसत्ताक समाजाचा एकीकडून दुसरीकडे, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे, एका आईकडून मुलीकडे वारसा सुपूर्त करत चालत चालत आलेल्या ह्या परडी घेणाऱ्या स्त्रिया आहेत. आणि म्हणून नवरात्र उत्सवात परडी भरल्याशिवाय, परडीचं पूजन केल्याशिवाय, परडी घेऊन बसलेल्या स्त्रीची ओटी भरल्याशिवाय नवरात्र उत्सव पूर्ण होत नाही. नवरात्र उत्सवातला पहिला जो आद्य प्रमुख जो मान आहे तो आहे परडी भरण्याचा.
परडी काय आहे? परडी ही वेळूच्या बांबूपासून बनवली जाते, बांबूच्या काड्यांपासून बनवली जाते. आणि बांबू हा सर्वाधिक जो काही वापरला गेला तो दक्षिण भारतात बांबूची लागवड होते, दक्षिण भारतीय पीक आहे. खरं तर ते मातृसत्ताक स्त्रीसत्ताक कालखंडात चीनकडून चँगांग युनान मार्गे सिल्क रूट कोसल्याबरोबर बांबू सुद्धा भारतात आलं असण्याची शक्यता जास्त आहे. आणि म्हणून, कारण तो रूटच होता, आणि म्हणून बांबूच्या इरल्याची काड्यांचं परडी बनवली जाते, ताट बनवलं जातं. देवीला जो पांघरलं जातं इरलं, ते देखील तुम्ही बघताय की नवरात्र उत्सवात पूजा होण्याच्या अगोदर अंबाबाईची एक संपूर्ण मंदिर स्वच्छ करताना तिला बांबूच्या काड्यांचं इरलं पांघरलं जातं. आणि म्हणून सगळ्या देवतांच्या, मातृदेवतांच्या दारामध्ये वेळूच्या बांबूच्या काड्यांचं जे काही टोपलं घेऊन बसलं जातं त्याला परडी म्हटलं जातं. परडी हे या भारताचं पहिलं वापरलं गेलेलं ताट आहे. संसारात, संसारिक गोष्टीत वापरली जाणारी वस्तू आहे. म्हणजे चिखलाचे ताट आणि मडके बनवण्याच्याही अगोदर कदाचित किंवा त्यानंतर कदाचित हे वापरलं गेलं. परडी ही समसमान वाटप करून देण्याचं देखील प्रतीक आहे. तुळजाभवानीच्या गणामध्ये परडीने समान धान्य वाटून दिलं जाईल, समानतेची वाटणीचं ते प्रतीक आहे. या परडीचं पूजन कशासाठी केलं जातं? आज जरी त्याचं उपयोगिता मूल्य नसेल, कर्मकांडी स्वरूप आलं असेल, तरी देखील परडी पूजनामागची सबकॉन्शियसची नेणिवेची धारणा अशी आहे, आमच्या घरात सुबत्ता येवो, सुख येवो, भरभरून उत्पादन हो, म्हणून भरभरून उत्पादनाचं प्रतीक, उत्पादन वाढीचं प्रतीक, सृजनाचं नवनिर्मितीचं प्रतीक म्हणून परडीकडे पाहिलं जातं, म्हणून परडी पूजली जाते. परडी घेऊन बसणाऱ्या बहुतांश स्त्रिया आज घडीला कोण आहेत? खरं तर हा सण वंश समाजाचा आहे. तर त्या काळात जाती व्यवस्था उदयाला आलेली सुद्धा नाही, तिचा अंश देखील नाही. जाती व्यवस्थेचा इतिहास साधारण फार तर दीड हजार किंवा एक हजार नऊशे किंवा जवळपास दोन हजार वर्षाचा इतिहास आहे. दोन हजार वर्ष खूप झाली, त्याच्या अगोदर जाती व्यवस्थेचा इतिहास नाही. पण मातृसत्ताक स्त्रीसत्ताक समाजाचा पाच ते दहा हजार वर्षाचा इतिहास आहे. मग या इतिहासाच्या कालखंडात जाती असायचं काही कारण नाही. पण तरी देखील परडीचा मान हा आजच्या काळामध्ये मातंग समाजाच्या स्त्रियांकडे बहुतांश ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मातंग समाजाची स्त्रीची ओटी भरल्याशिवाय, तिच्या हाताने पूजन केल्याशिवाय, परडीचं पूजन म्हणजे सुबत्तेचं, धनधान्याचं, एकूण नवनिर्मितीचं प्रतीक आहे. मातंग स्त्रीची ओटी भरणे, तिची परडी पूजणे म्हणजे नवनिर्मितीचं, सृजनाचं प्रतीक आहे. आणि म्हणून आज घडीला जाती व्यवस्थेतल्या उच्च जातीय स्त्रिया, सर्व जाती जमातीच्या स्त्रिया मातंग स्त्रीची ओटी भरतात, तिची परडी पूजतात. कारण अस्पृश्य वस्तीतच मातृदेवतांची ठाणी होती. ह्या अस्पृश्य वस्तीतल्या मातंगांच्या वस्तीतच मातृदेवतांची ठाणी होती. मातंग स्त्रियांकडेच मातृदेवतांचं प्रमुख पुजारीन पद होतं, प्रमुख पद होतं. गावगाड्यात सांस्कृतिक आधिपत्य हे मातंग स्त्रियांचं होतं. ब्राह्मणांचं सांस्कृतिक आधिपत्य निर्माण होण्याच्या अगोदर, ब्राह्मणांनी गावगाड्यावर स्वार होण्याच्या अगोदर गावगाड्याच्या एकूण पुजारीन म्हणून मातंग स्त्रिया होत्या. म्हणून गावगाड्यातल्या कोणत्याही सणवार उत्सवाचं जे काही रिलेशन आहे ते तुम्हाला मातंग स्त्रियांकडे सापडतं. बैल पोळ्याचा मुख्य मोळ टाकण्याचे अधिकार मातंगांकडे आहेत. अनेक वेळेला मांडव पूजन असेल, एखाद्या स्त्रीचं बाळांपण करणं असेल, एखाद्या स्त्रीची लेकरं वाचत नसतील तर ते बाळ मातंग स्त्रीला पाजण्याचा एक प्रघात पूर्वीला होता. म्हणजे आपलं बाळ उच्च जाती असो, सवर्ण असो, कोणी असो, त्यांचं बाळ मातंगांच्या घरी राहण्यासाठी काही काळ पाजवण्यासाठी पाठवलं जातं. इतिहासात अशी अनेक नामांकित उदाहरणे जे मातंग घराण्यात राहिलेत, त्यांनी मातंग आईचं स्तनपान पिलेलं आहे, दूध पिलेलं आहे. म्हणजे मातंग स्त्रियांना इतका पवित्रतेचा, ग्रेटपणाचा गावगाड्यात दर्जा होता की त्या गावगाड्याच्या एकूण प्रमुख होत्या. त्यांच्याच वस्तीत मातृदेवतांची ठाणी होती. कुणाला खरू झालं, कोणी आडलं नडलं, कुणाचं बाळ जगत नसेल तर तिथे जाऊन औषधोपचार करायला लावला जायचा. मातंग स्त्रियांच्याकडे जडीबुटी औषधोपचार होते आणि त्याद्वारे ते औषधोपचार करायच्या, रोगराईतून खरजूतून दुरुस्त करायच्या. आणि म्हणून चंद्रपूरच्या देवीला किंवा बारडच्या पोचम्माला मानणाऱ्या दक्षिण भारतातल्या ज्या काही जोगुळांबा आहे किंवा दक्षिण भारतातली सौंदत्तीची यलम्मा आहे, त्या सगळ्या मातृदेवतांना मानणाऱ्या बहुतांश मातंग स्त्रिया आहेत. याचा अर्थ इतर स्त्रिया नाहीत का? असं नाही, तर इतर जाती जमातींच्या सुद्धा स्त्रिया ह्या लोकदेवतांना मानतात, पूजतात. परंतु प्रमुख जे काही पुजारीन पद होतं, हक्क अधिकाराचं पद होतं, सांस्कृतिक पद होतं, त्या त्या गावातल्या मंदिराची देखरेख करण्याचं पद होतं, ते मातंग समाजाकडे होतं. आणि मग मातंग समाजाकडे गावगाड्याचा कल्चरल वारसा होता. म्हणजे गावामध्ये एखादा गोंधळी आला तर त्या गोंधळाला पहिल्यांदा मातंगाच्या दारात वाजवावं लागतं. मातंगाच्या दारात आईचा जागर केल्याशिवाय त्याला इतरांच्या घरी जाता येत नाही.
म्हणजे पहिली देवी कुणाच्या दारात आहे, कुणाच्या घरी आहे, तर ती मातंगाच्या, अशी एक धारणा आहे. ही देवी म्हणजे कुणी अलौकिक चमत्कारिक आहे का, तर ती आपली पूर्वज आहे, तिचा वारसा चालवणारा महा मातंग वस्ती आहे, ते घर आहे. म्हणून मग लोककलावंतांना अगोदर मातंगाच्या दारामध्ये वाजवावं लागतं. काही म्हणी वाक्य प्रचार पण आहेत की भेटेल मांग तर फिटेल पांग. पांग फिटणं म्हणजे भलं होणं, ग्रेट होणं, आयुष्याचं सार्थक होणं. एवढं मोठं मोठेपण देणारी म्हण का बरं असावी? त्याचंही कारण आहे सांस्कृतिक अधिपत्याचं पद, सांस्कृतिक मोठेपणाचं पद हे मातंग घराण्याकडे असल्यामुळे त्या घराण्यातला व्यक्ती भेटणं म्हणजे साक्षात आई भेटणं आहे. जगदंबा, जगन्माता, भवानी, रेणुका, सप्तसिंधू भेटल्यासारखं आहे. त्यांच्यामुळे सुबत्ता येईल, आपल्या घराची भरभराट होईल, अशी नेणीव, अशी धारणा गावगाड्यामध्ये अजूनही तशीच आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने मातृसत्ताक, स्त्रीसत्ताक समाज व्यवस्थेचा जो वारसा आहे अशा प्रकारे अनेक जाती जमातींनी पुढे चालवलेला आहे. पण जाती व्यवस्थेच्या अस्पृश्यतेच्या काळात इतक्या महान वारसा चालवणाऱ्या समाजाला अस्पृश्यतेत लोटलं गेलं. एकीकडे मातृदेवतांचे मोठे अधिकार आहेत तर दुसरीकडे जाती व्यवस्था अस्पृश्यता आहे. अशा अंतर्द्वंद्वातून मातंग स्त्रियांनी, अस्पृश्य जातीतल्या स्त्रियांनी तरी देखील लोकदेवतांचा वारसा चालवला, इतिहास जिवंत ठेवला, तो गाण्यामध्ये जिवंत ठेवला, रांगोळी जिवंत ठेवला, पूजा विधीमध्ये जिवंत ठेवला, आपल्या गावात असणाऱ्या, आपल्या वाड्यात असणाऱ्या आकारहीन दगडांच्या रूपाने तो इतिहास जिवंत ठेवला. पिढी दर पिढी त्या आकारहीन दगडांच्या अलौकिक अतिरंजित कथामधून तो इतिहास जिवंत ठेवला. कथा जरी अतिरंजित अलौकिक असतील तरी त्यात मिथकीय इतिहासाचा भाव आहे, त्याच्यामध्ये इतिहासाचा सत्य अंश आहे. त्या लोकगीतांमध्ये जी गाणी गायली गेली त्या गीतांमध्ये सुद्धा मातृदेवतांचा, लोकदेवतांचा वारसा आलेला आहे. अशा पद्धतीने नवरात्र उत्सवात लोकदेवतेच्या अंगणात ज्या प्रमुख स्त्रिया आहेत त्या स्त्रियांच्या हातानेच हा उत्सव सुरू होतो. ब्राह्मणांच्या हस्ते आरती करणं हे नंतर आलं. देवीली आरतीच मुळात नंतर आलेली आहे, पण तिच्या प्रतीचा आदरभाव हा प्राचीनतम आहे, पुरातन आहे आणि त्याच्या सगळ्या पुजारी स्त्रिया आहेत, स्त्रियांकडेच हे सगळे अधिकार आहेत. अशा पद्धतीने एक अत्यंत सकारात्मक असलेला इतिहास, अत्यंत भारताचा दैदिप्यमान खरा असणारा इतिहास तिरस्कारात लोटला गेला, नकारात लोटला गेला. त्याच्या प्रती नकाराच्या, तिरस्काराच्या भावना निर्माण केल्या गेल्या. परडी घेऊन पीठ मागणाऱ्या स्त्रियांच्या प्रती तिरस्कार व्यक्त केला जातो. परडी घेतलेल्या स्त्रियांना हीन बोललं जातं, त्यांचा अपमान केला जातो, पण त्यांच्याकडची गाणी गोळा केली जात नाहीत, त्यांच्याकडचा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न केला जात नाही, त्यांच्याशी माणूस म्हणून संवाद केला जात नाही, तुम्ही चालत आलेल्या प्रथेमागचा अर्थ काय विचारला जात नाही, परडी कशी बनवली जाते विचारलं जात नाही, याच्या पूजा विधीत काय काय पद्धती आहेत हे विचारलं जात नाही. पर्यायाने भारताच्या फार मोठ्या वारसाकडे आपण नकारात्मक हेटिंग, तिरस्काराच्या भावनेनं पाहतो आणि आपल्याच मोठ्या वारशाला आपण मुकतो. ही तिरस्काराची, ही नकाराची, निगेटिव्हिटीची भावना पाश्चिमात्य इंग्रजांच्या धारणेतून आलेली आहे. ही इंग्रजांची भारताच्या संस्कृतीकडे पाहण्याची नकारात्मक नास्तिकवादी धारणा आपल्याला नुकसानदायक ठरलेली आहे, आपल्याला मूळ वारशापासून दूर नेणारी आहे. आणि म्हणून आपण तिरस्काराच्या भावनेतून बाहेर येऊन संवादी राहिलं पाहिजे, संवाद केला पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. ह्या मातृदेवतांना जो नैवेद्य असतो तो भाताचा तर असतोच, पण त्याच्या बरोबरीला मांसाहाराचा नैवेद्य असतो. प्राचीनतम आद्य समाजामध्ये अजून ह्या भक्ती चळवळी उदयाला आलेल्या नाहीत किंवा अजून काय अहिंसा तत्वही जन्माला आलेलं नाहीये. अशा समाजात रेड्याचा बळी देणे, बकऱ्याचा बळी देणे सहज होतं. पुरुष मेध व्हायचे, पुरुषाचा देखील बळी दिला जायचा. त्यातून ह्या सगळ्या गणराण्यांना, स्त्रियांना नैवेद्य जो आहे तो बकऱ्याचं मुंडकं आहे किंवा जागोजाग बकर रेडा कापणं आहे. ह्या स्त्रिया काही, ह्या मातृदेवता काही शाकाहारी नव्हत्या. काही मातृदेवतांनी फळे भाज्यांचा शोध लावला, शाकाहारी भाज्यांचा शोध लावला, पण मांसाहार करू नयेच अशी काही भावना त्या काळात तत्कालामध्ये नाही. आणि म्हणून फळे भाज्यांचा शोध लावणाऱ्या एका मातृदेवतेला शाकंबरी म्हटलं जातं, बनशंकरी म्हटलं जातं. दक्षिणेतून ही शाकंबरी वर सरकत सरकत महाराष्ट्रात कोल्हापूरपर्यंत आली. या शाकंबरीच्या नावाने शाक नावाची भाजी होते. शाक म्हणजे मिक्स व्हेजची भाजी, म्हणजे अनेक भाज्या एकत्र करून ही शाकची भाजी बनवली जाते. म्हणजे शाकंबरीच्या गणात भाज्यांचा शोध लावला गेलाय. हा भाज्यांचा शोध कसा लावला जायचा? तिच्याकडे पुरुषांची टोळी असायची आणि स्त्रियांची टोळी असायची. मग तिनं पहिल्यांदा धोत्र्याचा पाला धष्टपुष्ट पुरुषाला खायला दिला, त्याला उलट्या झाल्या आणि मग ठरवलं की धोत्रा ही भाजी म्हणून वापरता येणार नाही. पण पालकची भाजी तिला दिसली. तिने पहिल्यांदा पालकची भाजी पुरुषांना खायला दिली, पुरुषाला काहीच झालं नाही. दोन दिवस पुरुषाचं निरीक्षण केलं, त्याला काहीच झालं नाही. नंतर छोट्या मुलाला, लहान मुलाला ती पालकची भाजी खायला दिली, तरी देखील त्याला काही झालं नाही. त्याचंही निरीक्षण केलं गेलं. त्यानंतर वृद्ध स्त्रीलाही पालकची भाजी खायला दिली, तिलाही काही झालं नाही. तरण्या स्त्रियांनी ती खाल्ली. अशा प्रकारे पालक भाजी म्हणून इन्व्हॉल्व केली गेली, पालकाला भाजीमध्ये समाविष्ट करण्यात आलं. ह्या ज्या भाज्यांचा शोध आहे, भोपळ्याची भाजी, कद्दूची भाजी, पालकची भाजी, कारल्याची भाजी, या भाज्यांचा शोध लावण्यासाठी मातृदेवता फिरल्यात महाराष्ट्रभर, जगभर अनेक ठिकाणी फिरून त्यांनी ह्या भाज्यांचा शोध लावलाय. आणि ज्या भाज्यांचा शोध ज्या गणात सर्वाधिक लागला त्या गणाने भाजीचा उत्सव सुरू केला.
भाज्या एकत्र करायच्या, शिजवायच्या आणि त्या खायच्या, आनंद साजरा करायचा. हा भाजीचा जो उत्सव आहे तो संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा आहे. त्याला भोगी म्हटलं जातं. भोगीच्या दिवशी त्या भाजीचा उपभोग घेतला जातो आणि म्हणून भोगीची भाजी आहे. ही दक्षिण भारतातल्या बनशंकरी शाकंबरीनं दिलेली आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईच्याही नावे शाक नावाची को सांगली कोल्हापूर भा परिसरात भाजी होते, मिक्स व्हेजची भाजी होते. अशा प्रकारे भाज्यांचा शोध लावला तो मातृसत्तेनं, स्त्रीसत्तेनं. आणि म्हणून अशा अनेक प्रथा, परंपरा, रिवाज हे मातृसत्तेने दिलेत. जगातल्या सगळ्या नद्यांच्या किनाऱ्यावर पहिल्यांदा मातृसत्ता, स्त्रीसत्ता स्थिर स्थावर झाली. म्हणून सगळी नद्यांची नावं ही कशी आहेत? स्त्रीवादी आहेत. नद नद एखाद्या ठिकाणी तुम्हाला मिळेल, म्हणजे नदीचं नाव पुरुषांच्या नावाने एखाद्या ठिकाणी मिळेल, पण बहुतांश ठिकाणी, नव्याण्णव ठिकाणी तुम्हाला नद्यांना स्त्रीवादी नावं दिसतील. गोदावरी, कृष्णा, कोयना, तेरणा, मांजरा, यमुना, सिंधू, सतलज, बियास, रावी, चिनाब, झेलम, किती नद्यांची नावं घ्यायची? ही सगळी नद्यांची नावं स्त्रियांच्या नावावरून आहेत. कारण पहिल्यांदा नदी किनारी स्थिर स्थावर संस्कृती जर कोणी उभी केली असेल तर ती स्त्रियांनी केली आहे. गावांची पण बहुतांशी नावं पूर्वीला स्त्रियांच्याच नावावरून होती. नंतर पुरुषांच्या नावावरून अनेक गावं झाली, पितृसत्ताक गावं झाली. आंब आंबा आणि जोगाई, आमच्या जवळ आंबा जोगाई गाव आहे. आंबा जोगाई हे स्त्रीवादी नाव आहे. चौंडी आंबा हे स्त्रीवादी नाव आहे. अशी अनेक स्त्रीवादी नावं तुम्हाला. परभणी हे स्त्रीवादी नाव आहे. वसुमती वसमतचं नाव होतं, स्त्रीवादी नाव आहे. तर अशा प्रकारे म्हणजे परभणीचं प्रभावती स्त्रीवादीच नाव होतं. अशा प्रकारे गावांची नावं देखील सुरुवातीच्या काळातली तुम्हाला स्त्रियांवरून दिसतात, स्त्री प्राधान्याची नावं दिसतात. आणि म्हणून अशा प्रकारे संस्कृतीची जननी स्त्री आहे, कला साहित्याची जननी स्त्री आहे. काय आणखीन सांगता येईल? सृजनाची, नवनिर्मितीची जननी, कुटुंब व्यवस्था जन्माला घालणारी जननी स्त्री आहे. परंतु नंतरच्या काळात पितृसत्ताक समाज व्यवस्था आली आणि हळूहळू पुरुषांनी स्त्रियांना नकारात्मकतेत लोटलं, त्यांच्याप्रती अवहेलना होईल अशा शब्दप्रयोगांचा वापर केला. आपण पुढच्या भागात स्त्रियांवरून ज्या शिव्या निर्माण झाल्या आणि स्त्रियांच्या शिव्यांमध्ये कसा अत्यंत दैदिप्यमान ग्रेट इतिहास आहे ते आपण बघूया. तुर्तास एवढंच की मातृसत्ताक स्त्रीसत्ताक समाजाने आपल्याला हे सगळं काही दिलेलं आहे. नंतर पितृसत्ताक समाजाने त्यांची हेटिंग केली, तिरस्कार केला, त्यांना दुय्यम लेखलं, त्यांना गुलाम केलं, कुटुंबापुरतं मर्यादित केलं. हे आपण बघूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. जय भारत.